लक्षात ठेवा, या पाच चुका करत असाल तर पिंडाला कधीही शिवणार नाही कावळा. सनातन धर्मातील अठरा महापुराणांपैकी गरुड पुराण एक आहे. यामध्ये मानवजातीच्या कल्याणाशी संबंधित सर्व गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. यासह व्यक्तीचे पाप, पुण्य, अलिप्तपणा, मृत्यू, मृत्यूनंतरचे जीवन इत्यादी बाबत तपशीलवार माहिती दिली गेली आहे. हिंदू धर्मानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी गरुड पुराणाचे पठण केले जाते, जेणेकरून मेलेल्या माणसाला सद्गती प्राप्त होते. त्याने जाणूनबुजून किंवा नकळत केलेल्या पापांपासून मुक्तता मिळते, अशी श्रद्धा आहे. गरुड पुराण मृत्यूनंतर मोक्षाचा मार्ग दाखवते. पितृपक्षात गरुड पुराणाचे वाचन केले जाते. त्यात म्हटल्यानुसार केवळ श्राद्धविधी केल्यानेच पितरांचा आत्मा तृप्त होतो असे नाही, तर व्यक्ती हयात असताना देखील काही चुका टाळल्या तरच गेलेली व्यक्ती संतुष्ट होऊन या काळात आशीर्वाद देऊन जाते. म्हणून श्राद्धविधी बरोबरच दिलेल्या गोष्टींचे पालन करा. गरुड पुराणात भगवान विष्णूचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्यातील संभाषणाद्वारे लोकांना भक्ती, पुण्य, त्याग, तपश्चर्या, वैराग्य इत्यादी बद्दल सांगितले गेले आहे. मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे काय होईल हे देखील यात म्हटले आहे. यासाठी त्याचे कर्म जबाबदार कसे असेल आणि त्या व्यक्तीने काय टाळले पाहिजे याचीही माहिती दिली आहे. पैकी पाच गोष्टी ज्या मनुष्याने कधीही करू नये, अन्यथा मृत व्यक्तीचा आत्मा पिंडाला शिवत नाही आणि पिंडदान करणाऱ्याला आशीर्वादही देत नाही. इतरांचा अपमान करणे, तलवारीने केलेले घाव एकवेळ भरले जातील परंतु शब्दाने केलेले घाव कधीच भरले जात नाही. म्हणून अजाणतेपणी कोणाचाही अपमान करू नका. यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि त्याचा परिणाम अपमान करणाऱ्या व्यक्तीला सहन करावा लागतो. सर्वांशी चांगले वर्तन ठेवा. मृत्यूपश्चात पितरांचा सन्मान म्हणून श्राद्धविधी करण्याबरोबरच व्यक्ती हयातीत असतानाही त्यांचा सन्मान करा. लोभ लोभ आपल्याला चुकीच्या मार्गावर नेतो. लोभापायी लोक बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात. मोहाचा एक क्षण पश्चात्तापाच्या अनेक क्षणांना आमंत्रण देतो. लोभापायी फसलेल्या लोकांना बरेच नुकसान सहन करावे लागते. याशिवाय चुकीचे काम केल्याने त्या व्यक्तीची प्रतिष्ठा कमी होते. अशा व्यक्तींच्या आयुष्यात आनंद नसतो. अशा लोकांना पितरांचा आशीर्वाद कधीच प्राप्त होत नाही. परिणामी त्यांनी केलेल्या पिंडदानाला कावळा देखील शिवत नाही. संपत्तीची बढाई मारणे, श्रीमंत होणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याबद्दल बढाई मारणे खूप वाईट आहे. श्रीमंत असण्याचा खरा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा ती व्यक्ती त्या पैशाचा उपयोग दान करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी करते. अशी संचित संपत्ती जी कोणत्याही गरजूंसाठी उपयुक्त ठरत नाही, त्या संपत्तीचा ऱ्हास होत जातो आणि लवकरच ती संपुष्टात येते. पितृपक्षात दान धर्म करावा, पण त्याचा गाजावाजा न करता ते कर्तव्य समजून पार पाडावे.
घाणेरडे कपडे घालणे. जे लोक घाणेरडे कपडे घालतात, अस्वच्छ राहतात, घर परिसर अस्वच्छ ठेवतात, त्यांच्यावर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही आणि लोकही त्यांना जवळ करत नाहीत. अशा लोकांच्या आयुष्यात केवळ नकारात्मकता भरलेली असते. त्यांना लोकसंग्रह करता येत नाही. कावळ्याची दृष्टी अतिशय सूक्ष्म असते. तो बारीक गोष्टी सूक्ष्मपणे टिपतो. म्हणून पिंडदानासाठी इतर पक्ष्यांच्या तुलनेत कावळ्याचीच निवड केली आहे. त्यामुळे अस्वच्छ राहणाऱ्या, वागणाऱ्या आणि अस्वच्छ ठिकाणी श्राद्धविधी करणाऱ्याच्या पिंडाला कावळा शिवत नाही. त्यामुळे श्राद्धविधी करताना शास्त्र आणि स्वच्छता दोन्ही पाळा. रात्रीचे दही सेवन. दही आरोग्यासाठी चांगले असते, परंतु रात्री त्याचे सेवन केल्यास अनेक आजार होतात. त्यामुळे पैशांचा अपव्यय होतो, पैसे खर्च होतात आणि रोगग्रस्त शरीर स्वतःच्या आणि इतरांच्या दुःखाचे कारण बनते. म्हणून शारीरिक आणि आर्थिक नुकसान टाळण्यासाठी रात्री दह्याचे सेवन टाळा. याउलट श्राद्धविधी करताना पिंडावर दही घातले नाही तर कावळा पिंडाला शिवत नाही, हेही लक्षात ठेवा. कावळ्याने नैवेद्याला स्पर्श केला नाही म्हणून उपाशी राहू नका, शास्त्राने दिलेला पर्याय वापरा. काही वेळा प्रयत्नांची शर्थ करूनही नैवेद्याला काकस्पर्श होत नाही. अशावेळी दर्भाचा कावळा करून त्याचा स्पर्श करवला जातो. शास्त्राने तात्पुरती तरतूद करून ठेवली असली तरी या घटनेमुळे किंवा नंतर घडलेल्या काही दखलपात्र घटनांमुळे मनाला अस्वस्थता आली तर अब्दपूर्तीनंतर नारायणबली करावा. परंतु कोणत्याही परिस्थितीत काकस्पर्श न झाल्याचे कारण सांगून नैवेद्य तसाच सोडून जाऊ नये. तसे करणे शास्त्राविरुद्ध ठरते. याउलट नैवेद्य ठेवल्यावर त्याला काकस्पर्श होत असेल तर ते हे शुभचिन्ह मानले जाते. याबाबत पुढे दिलेली शुभचिन्हे पितरांच्या कृपाशीर्वादाची तुम्हाला साक्ष पटवून देतील.
जर कावळ्यासाठी, कुत्र्यांसाठी, गायींसाठी ठेवलेले अन्न ते क्षणाचाही विलंब न करता खात असतील तर हे लक्षण आहे की पूर्वज तुमच्यावर समाधानी आहेत आणि ते तुम्ही दिलेले अन्न स्वीकारत आहेत. तसेच तुमची सेवा त्यांच्यापर्यंत यथायोग्य पोहोचत आहे.
पितृपक्षाच्या वेळी घराच्या छतावर येणारे आणि खिडकीत डोकावणारे कावळे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. अन्यथा अनेक घरात असाही अनुभव येतो की नेहमी येणारे कावळे पितृपक्षात घराकडे फिरकत सुद्धा नाही. मात्र तुमचे घर त्याला अपवाद असेल तर तुमची श्रद्धा आणि श्राद्ध याचे ते फलित आहे असे समजायला हरकत नाही. हे एकार्थी भरभराटीचे लक्षण आहे. कावळा आपल्या चोचीतून काड्या, पाने नेताना दिसला तर ते पैसे मिळण्याचेही लक्षण आहे. या व्यतिरिक्त जर कावळा फुले आणि पाने आणताना दिसला तर याचा अर्थ असा की तुम्ही पूर्वजांकडून जे काही मागाल ती इच्छा पूर्ण होईल. हिंदू धर्मात पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाद्रपदातील कृष्णपक्ष पौर्णिमा ते अमावस्या हा काळ म्हणजेच पितृपक्ष.
याला महालय असेही संबोधले जाते. आपल्या कुटुंबातील पितरांना जेवणाचे पान ठेवून त्यांना संतुष्ट करून आशीर्वाद घेण्याचा हा काळ. आपल्याकडे अनेक रीतिरिवाज आहेत, तसेच पितृपक्षात पितरांसाठी श्राद्ध करणे, पिंड ठेवणे याही गोष्टी प्राचीन काळापासून आपण करत आलो आहोत. आपल्या हयातीत किंवा आपल्या जन्माच्याही आधी मृत पावलेले आपल्या कुटुंबातील सदस्य यांची आठवण ठेवून पितृपक्षात त्यांच्या तिथीला पान ठेवून त्यांचे आशीर्वाद घेणे फलदायी ठरते. पितरांना जेवू का घालायचे? मनुष्याने कशातही आळस करावा, पण आपल्या पितरांचे श्राद्ध करण्यास करू नये, नाहीतर पितृदोष लागतो. आपण जन्माला आल्यापासून आपले आईवडील तसेच कुटुंबातील इतर व्यक्ती आपले कोडकौतुक करतात, संस्कार करून आपल्याला एक उत्तम माणूस म्हणून घडवण्यात हातभार लावतात, आयुष्यभर आपल्या मागे उभे राहतात, आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करत राहतात. यातील एखाद्याच्याही जाण्याने आपल्या आयुष्यातील सुखाला जणू ओहोटी लागते. त्यांनी आपल्यासाठी केलेल्या गोष्टींची कितीही काहीही केले तरी परतफेड होऊ शकत नाही. शरीराने जरी ते आपल्यात नसले तरी त्यांनी केलेल्या संस्कारांच्या माध्यमातून ते आपल्या अवतीभवतीच असतात. म्हणूनच निदान पितृपक्षात त्यांच्या तिथीला त्यांच्या आवडीचे पदार्थ करून पान ठेवून आपण त्यांच्या ऋणातून थोडे तरी उतराई होऊ शकतो आणि म्हणूनच पितृपक्षात पान ठेवावे. पितृदोष कसा उद्भवतो? ज्योतिषशास्त्रात पितृदोषाला महत्त्व दिले आहे. राहू हा पितृदोषाचा कारक मानला जातो. आपले आईवडील किंवा इतर मोठी माणसे ज्यांनी आपल्याला घडवले, ज्यांच्या अंगाखांद्यावर आपण खेळलो, ज्यांच्या प्रेमाच्या छायेत आपण वाढलो, ते आपल्याला शाप देतील यावर निदान मी तरी विश्वास ठेवत नाही. पण आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे म्हातारपणी हाल केले, त्यांच्या औषधपाण्याकडे न पाहता त्यांना मृत्यूसम पीडा दिल्या किंवा वडिलोपार्जित संपत्तीत खोटेपणा केला, आपल्या भावंडांचा वाटा छलकपट करून दिला नाही, वडिलोपार्जित इस्टेट बळकावली, खोट्या सह्या करून लुबाडली, आपल्या नावावर केली किंवा आईवडील असतानाही त्यांच्याशी गोड बोलून इतर भावंडांना धूर्तपणाने कळू न देता आपल्याच नावावर करायला भाग पाडले, आपल्या आईवडिलांनी त्यांच्या मृत्युपत्रात लिहिलेल्या त्यांच्या इच्छांचे पालन न करणे, अशा गोष्टींनी आपल्या हातून पातक घडते. आपल्या भावंडांचा, कुटुंबियांचा आपण केसाने गळा कापला, त्यांना वडिलोपार्जित इस्टेटीपासून वंचित ठेवले तर मात्र त्यांचे शिव्याशाप, पितृदोष लागतो आणि तो फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या मुलांना आणि पुढील पिढ्यांनाही लागतो. संपत्तीचा वाटा समोरून देऊ केला असताना मोठ्या मनाने जर तो आपल्या नातेवाईकांनी नाकारला तर शाप कधीही लागणार नाही. जिवंतपणी भावंडांचे शाप मृत्यूसम पीडा देतात. व्यवसायात कशातही प्रगती होत नाही. आईवडिलांच्या संपत्तीवर मुलांचा समान हक्क आहे आणि ज्याचा त्याला तो देणे हेच सर्वार्थाने होतावह आहे. संपत्ती हवी असेल तर ती कष्टाने कमवावी, तीच लाभेल, अन्यथा नाही. आज घरातील वडील मंडळी घरातील अडगळ झाली आहे आणि म्हणूनच वृद्धाश्रम ही संकल्पना उदयास आली.
पूर्वीच्या काळी कुठे होते वृद्धाश्रम? घरात आईवडिलांचे जेवणाचे ताटसुद्धा वेगळे ठेवले जाते. ऐकून सुद्धा कसे तरी होते, पण आईवडिलांची संपत्ती मात्र हवी. आपल्या म्हाताऱ्या सासूबद्दल दुनियाभर निंदा करायची, पण तिने दिलेली चांदी सोन्याच्या वस्तू दागिने ते मात्र हवेत. इतका स्वाभिमान असेल तर ते तरी कशाला घ्यायचे? म्हणूनच मग अशा व्यक्ती गेल्यावर त्यांचे आशीर्वाद फळतील की शाप, याचे उत्तर आपणच देऊ शकतो. आईवडिलांचे करताना सुद्धा तोंडातून ब्र सुद्धा काढू नये. दुनियेला दाखवायला आपण आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही. आपण काय करतो हे दहा लोकांना सांगितले तर पुण्याऐवजी भले मोठे पापच पदरी पडेल. पितृदोषाची लक्षणे: घरात सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता न येणे, रात्रीची शांत झोप नसणे, घरात आर्थिक स्थिरता नसणे, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास मोडणे, संसार सुख नसणे, नोकरी धंद्यावर गदा येणे, आयुष्य एकंदरीतच अस्थिर असणे, व्यवसायात स्थिरता न येणे, घरात एक प्रकारचे सतत दडपण जाणवणे, अनाठाई पैसा खर्च होणे, व्यसनाधीनता होणे, संतती सौख्य नसणे किंवा संतती झाली तरी तिच्यापासून सुख नसणे, घरातील सासूसासरे दीर जावो आणि इतर लोकांची निंदा नालस्ती ह्या प्रकारामुळे संकटांना आयुष्यभर सामोरे जायला लागते. ही सर्व पितृदोषाची कारणे आहेत. म्हणूनच कुणाचे चांगले करता आले नाही तर कमीत कमी वाईट तरी करू नये. कष्टाने आपली संपत्ती जमवावी, तीच आपल्याला आनंद आणि रात्रीची शांत झोप देईल. साधना उपासना करावी, त्याने मन शांत होते आणि दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवण्यासारखे विचारही मनात शिवत नाहीत. चांगले प्रारब्ध घडवण्यासाठी आपल्या कुटुंबियांचे मन जपणे, त्यांना हवे नको ते पाहणे आणि त्यांचे आशीर्वाद घेणे हे आपले आद्य कर्तव्यच आहे. घरातील वडील व्यक्ती हयात असताना त्यांचे हाल करणे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे, त्यांच्याच राहत्या घरातून हाकलून देऊन त्यांना वृद्धाश्रमाची वाट दाखवणे ही पुढील मोठ्या संकटांना आणि पितृदोषांस पोषक अशीच कारणे आहेत. हे सर्व करताना एक दिवस आपल्यालाही वृद्धावस्था येणार आहे हे मात्र विसरू नये. मुले लगेच अनुकरण करतात. आपण जे आपल्या आईवडिलांसोबत केले तेच आपलीही मुले आपल्यासोबत करणार नाही कशावरून. म्हणूनच आईवडिलांची सेवा करून तसेच त्यांच्या पश्चात त्यांचे योग्य ते क्रियाविधी करून त्यांच्या ऋणातून मुक्त व्हावे आणि आपल्या मुलांसमोर चांगला आदर्श घालून द्यावा. अशाने आपलेही प्रारब्ध चांगले होते. आज शहरात राहणारा नोकरवर्ग घरातून लवकर निघतो, त्यांना इच्छा असूनही पान ठेवता येत नाही असा एकंदरीत सूर दिसतो. पण निदान थोडा भात त्यावर दही मीठ घालायचे नाही असे रोज ठेवावे आणि सर्व पितृ अमावास्येला मात्र संपूर्ण जेवणाचे पान आपल्या पूर्वजांच्या आवडीचा स्वयंपाक करावा. मी गेले कित्येक वर्ष पितृपक्षात रोज घरात सकाळी जे काही अन्न शिजवले असेल ते ठेवते. मनात शांतता लाभते. आपणही करून पहा.
आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्यायचे की आपल्या दुष्कर्मातून त्यांचे तळतळाट घ्यायचे ते ज्याचे त्याने ठरवायचे. फक्त एक लक्षात असू दे की अखेर आपल्याला परमेश्वरासमोर उभे राहायचे आहे, तेव्हा आपला सगळा लेखाजोखा समोर असणार आहे, तेव्हा कृती करताना विचारपूर्वक करावी. थोडक्यात पितृदोष आपण आपल्याच चुकीच्या कर्माने निर्माण करतो. कुणाचा द्वेष, मत्सर करणे, एखाद्याला पाण्यात पाहणे याने खरंच काही साध्य होते का? तर नाही. उलट आपल्या विचारांचा प्रभाव आपल्यावर होऊन आपल्यालाच आजारपण येते, मानसिक संतुलन बिघडते. पूर्वसंचिताप्रमाणे आपले आयुष्य आहे, त्यामुळे उगीचच दुसऱ्याची बरोबरी आणि हेवेदावे करण्यापेक्षा उपासनेच्या मार्गावर चालणे आणि आपले आयुष्य आनंदी करणे हे सर्वार्थाने चांगले. पटतंय ना? व्यक्ती हयात असताना तिला वाईट वागणूक देऊन तिचे क्लेश ओढवून घ्यायचे आणि ती गेल्यानंतर तिच्यासाठी पान ठेवायचे, हे केल्याने त्या व्यक्तीचे किती आशीर्वाद मिळतील माहीत नाही. त्यापेक्षा हाडामासाच्या माणसाची हयात असतानाच सेवा केली तर ते निश्चित फलदायी ठरेल हे सांगायला कुणाचीच गरज नाही. शेवटी आपली कर्म बोलतात, चांगली वाईट कशीही असोत. गेलेल्या व्यक्तीचे त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षातील तिथीला श्राद्ध कर्म करणे हे क्रमप्राप्त आहे. पण ज्यांना यातील काहीच जमत नसेल त्यांनी दानधर्म करावा आणि आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून श्री दत्तगुरूंचा जप करावा. बरेचदा आपल्याला एखाद्या नातेवाईक किंवा स्नेहाची संपत्ती किंवा वास्तू भेट म्हणून मिळते, त्यांचेही त्यांच्या तिथीला आणि पितृपक्षात श्राद्ध करणे क्रमप्राप्त आहे. मृत्यूपश्चात शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आपण तेरा दिवस दुखवटा, सूतक पाळतो, तसेच दहावे, तेरावे सर्व क्रियाविधी करतो. त्यातील मुख्य विधी म्हणजे दहाव्या दिवशीचा पिंडदानाचा. या दिवशी आपण पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान करतो. या दिवशी पिंड ठेवल्यावर जेव्हा कावळा पिंडात शिवतो तो दिवस खरा. कावळा पिंडात शिवला म्हणजे गेलेल्या व्यक्तीची काहीही इच्छा राहिली नाही, ती शांतपणे पुढील प्रवासास गेली असाच अर्थ आहे. या व्यतिरिक्त अगदी पितृपक्षात सुद्धा जेव्हा कावळा आपण ठेवलेल्या पानात शिवतो त्याबद्दल आपण म्हणूया की कावळाच काय इतर पक्षीही येतात, त्यांना भूक लागते, ते अन्न ग्रहण करतात, इतकाच त्याचा अर्थ आहे. खरा कावळ्याने आपल्या ठेवलेल्या पिंडात शिवणे हे दहाव्या दिवशीच होते आणि तेच फक्त महत्वाचे आहे. शेवटी पितर आपल्याला आकाशातून सोने दागिने नाही देणार, ते फक्त आशीर्वादच देतील, पण त्यांच्या आशीर्वादानेच आपले आयुष्य सुकर होईल हे नक्की. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे ह्या उक्तीस धरून पितरांची क्षमा मागूया आणि पितृपक्षात त्यांच्या सेवेत राहून ऋणमुक्त होऊया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन सर्वार्थाने उजळून टाकूया, कृतकृत्य होऊया. पितृपक्षात पूर्वज या चार रूपात येतात, चुकूनही त्यांचा अपमान करू नका.
शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून म्हणजेच अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पितृपक्ष पंधरवडा सुरू झाला आहे. पितृपक्षाचा दिवस हा सर्वात पवित्र दिवसांपैकी एक मानला जातो, कारण यावेळी पूर्वज पृथ्वीवर येतात आणि सर्व पितृ अमावस्येला पितृलोकात परत जातात. पितृपक्षालाच श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. यंदाच्या वर्षी श्राद्ध पक्ष हे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. पण तुम्हाला माहित आहे का, पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज कोणकोणत्या रूपात येतात? तर आज आपण या यासंदर्भात सविस्तर जाणून घेऊयात. पूर्वज कोणत्या रूपात येतात? पक्ष्यांच्या रूपात. असं म्हटलं जातं की पितृपक्षाच्या काळात पूर्वज पक्षी, विशेषतः कावळे, कबूतर व चिमण्यांच्या रूपात येत असतात. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात पक्ष्यांना अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय कावळा किंवा इतर पक्षाने आपण दिलेलं अन्न खाल्ल्यास पितर तृप्त होतात असे मानले जाते. मानवी स्वरूपात पितृपक्ष काळात अनेक वेळा पूर्वज हे संत किंवा भिक्षुकांच्या रूपाने देखील येतात. त्यामुळे या काळात कोणत्याही साधू, संत किंवा गरीबाला अन्नदान करावे. तसेच संत किंवा गरजूंचा अपमान करू नये. त्यामुळे आपले पूर्वजही आपल्या घरी या रूपात पाहुणे म्हणून येऊ शकतात. या काळात हे प्राणी दारात आल्यास हाकलू नका. पूर्वज स्वप्नात येणे. पितृपक्ष काळात अनेक वेळा पूर्वजांचे स्वप्न पडतात, कारण या काळात पूर्वज त्यांच्या वंशजांच्या स्वप्नात दर्शन देऊन संकेत देतात. जर स्वप्नात पितर आनंदी दिसले तर ते आपल्यासाठी खूपच शुभ चिन्ह आहे, परंतु ते रागावलेले दिसले तर ते अपूर्ण श्राद्ध किंवा तर्पणचे लक्षण असण्याची शक्यता असते. प्राण्यांच्या रूपात श्राद्ध पक्षामध्ये म्हणजेच पितृपक्षामध्ये पितर गाय किंवा कुत्र्याच्या रूपात देखील घरी येऊ शकतात. पितृपक्षात कुत्रा किंवा प्राणी तुमच्या दारात आला तर त्याला हाकलून किंवा मारून लावू नका, तर त्याला भाकरी खायला द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन ऑन नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.